बसून बोलणं हे खूप इझी असतं. त्यांना बोला, आमच्या ऑन टाईम ऑफिस टाईममध्ये येऊन या ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करा.
लोकांना ऑलरेडी ओपन डोअरमध्ये इतका त्रास होतो, सफोकेशन होतं. जर हे दरवाजे जर बंद केले तर किती त्रास होईल आणि होतोय हे आम्ही रोज डोळ्याने बघतोय. वेळेत लोकल करणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकलच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे.
मुंबई लोकल म्हटली की डोळ्यासमोर येते ती गर्दी आणि तीच गर्दी आता मुंबईकरांसाठी ठरते मृत्यूचा सापळा. नेहमीचाच लोकलचा प्रवास, तीच गर्दी, पण 9 जूनचा दिवस काहीसा वेगळा होता. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान दोन ट्रेन एकमेकांच्या बाजूने गेल्या आणि 13 लोक ट्रॅकवर पडले. 4 जणांनी जीव गमावला तर 9 जण जखमी झाले. प्रवाशांकडून, राजकारण्यांकडून या घटनेचा निषेध झाला आणि त्यानंतर प्रशासनाला जाग आली. समिती गठीत करण्यात आली. सर्व लोकल एसी लोकल केल्या जातील असा आदेश काढण्यात आला. पण यावर प्रवाशांच्याही प्रतिक्रिया आता समोर आल्या आहेत, ज्या त्यांनी मात्र काहीसं वेगळं मत व्यक्त केलं आहे.
गव्हर्नमेंट जी आहे त्यांना बसून बोलणं हे खूप इझी असतं. त्यांना बोला, आमच्या ऑन टाईम ऑफिस टाईममध्ये येऊन या ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करा. त्यांना कळेल की आम इन्सान कसे ट्रॅव्हल करतात, कसा जीव घेऊन जातात, घरी येण्याचं काहीच हे नसतं. काय करायचं असेल तर तुम्ही पहिलं स्वतः काय बोलतात त्याला, ट्रॅव्हल करा, अनुभव घ्या, मग त्याच्यानंतर तुम्ही काय डिसाईड कराल ते आम्ही मान्य करू.
एसी लोकल वाढवणार आहेत अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. मात्र मात्र ह्या एसी लोकल वाढवण्यापेक्षा जर लोकलच्या फेऱ्या वाढवल्या तर सगळ्यात बेस्ट होईल, कारण आम्ही रोज विरार टू चर्चगेट, चर्चगेट टू विरार रोजचा प्रवास करतो, त्याच्यामुळे वेळेत ट्रेनही नसते. जर ह्याच लोकल व्यवस्थित फेऱ्या वाढवल्या आणि त्या वेळेवर सोडल्या, वेळेवर आणल्या तर आम्हाला सगळ्यात चांगली मदत होईल. आणि दुसरी गोष्ट जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एसी लोकलप्रमाणे ह्या साध्या लोकलला सुद्धा डोअर्स लावणार, पण तसं करून लोकांना ऑलरेडी ओपन डोअरमध्ये इतका त्रास होतो, सफोकेशन होतं. जर हे दरवाजे जर बंद केले तर किती त्रास होईल आणि होतोय हे आम्ही रोज डोळ्याने बघतोय. त्याच्यामुळे हा पर्याय नसून वेळेत लोकल करणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकलच्या फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे.
जसं की तुम्ही ऐकलं, सरकारच्या या निर्णयाला प्रवाशांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. प्रवाशांनी वातानुकूलित लोकलपेक्षा सुरक्षित आणि वेळेवर पोहोचणाऱ्या लोकलची मागणी केली आहे. त्यामुळे आता प्रश्न गर्दीचा आहे की आरामाचा, कोणता प्रश्न सोडवणं गरजेचं आहे तुम्हीच सांगा. आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.